शिवशक्ती भीमशक्ती ग्राहक संरक्षण संघाच्या वतीने सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. देशाचे गृहमंत्री पदावर बसणारे अमित शहा यांनी जे बाबासाहेबाबद्दल वक्तव्य केलेलं आहे, त्या वक्तव्याचा निषेध आम्ही या ठिकाणी केलेला आहे. अमित शहा हे विसरलेले आहेत. भारतीय संविधान बाबासाहेबांनी लिहून त्यांना आज त्या पदावर बसलेले आहेत, ते केवळ आणि केवळ बाबासाहेबांमुळे बसलेले आहेत. अशा प्रवृत्तीच्या व्यक्तीला भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गांडीवर लात मारून हकालपट्टी केली पाहिजे मंत्रिमंडळातून आणि भारतीय जनता पार्टीमधनं. हा अमित शहा हा तडीपार व्यक्ती आहे, हा अट्टल गुन्हेगार आहे. अशा हरामखोराच्या अवलादीला नरेंद्र मोदी यांनी गांडीवर लात मारून हकालपट्टी केली पाहिजे, अन्यथा भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमदारांवरील आणि भारतीय जनता पार्टीच्या खासदार ह्यांच्या घरासमोर शिवशक्ती भीमशक्ती संघटना आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ह्या माध्यमाला सांगू इच्छितो, लवकरात लवकर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी कारवाई करा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन आमच्या मार्फत करण्यात येईल.
ठिकाणी शिवशक्ती भीमशक्ती संघटनेच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये EVMचं लक्ष हटवण्यासाठी भाजपच्या षडयंत्रिक कारणामुळे EVMचं लक्ष हटवावं आणि दुसरीकडे भरकटावं आणि या पद्धतीनं त्यांचं लक्ष हटवण्यासाठी या ठिकाणी हे षडयंत्र भाजप करत आहे. परंतु आंबेडकरी जनता त्यांच्या षडयंत्राला पूर्ण ओळखून आहे. भविष्यामध्ये असा जर प्रकार घडला तर आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरून त्यांना प्रत्युत्तर देईल. जय भीम.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.